नमस्कार, मी ईशा जगताप. हॅलो चोवीस तास या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. प्रेक्षक हो, आपलं यश अपयश हे आपल्या कर्मांवर, मेहनतीवर अवलंबून असतं. ज्योतिषशास्त्र सांगतं की यात आपल्या पत्रिकेतल्या ग्रहताऱ्यांचा वाटाही मोलाचा असतो. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह तारे हे वेळोवेळी आपली चाल आणि स्थिती बदलत असतात आणि त्यातून विविध सकारात्मक, नकारात्मक असे योग जुळून येत असतात. काही वेळा दोष निर्माण होतात. मग येणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी ग्रहशांती करण्याचा सल्ला दिला जातो. याबाबतच आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. आजचा आपला विषय आहे लग्न योग, ग्रहदोष आणि शांती. यावर माहिती देण्यासाठी आज आपल्या बरोबर उपस्थित आहेत पंडित शिवकुमार श्री, जे ज्योतिष आणि वास्तुतज्ञ आहेत. नमस्कार सर, कार्यक्रमात आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सरांची ओळख करून घेऊया एव्हीच्या माध्यमातून.
वास्तुभूषण आणि होरा विशारद पंडित शिवकुमार श्री. शिक्षणानं इंजिनियर असलेली ही व्यक्ती गेली तीन दशकं म्हणजेच तीस वर्षांहून अधिक काळ राज्यातल्याच नाही तर देशा परदेशातील नागरिकांना ज्योतिष आणि वास्तूतील शास्त्रोक्त महत्त्व सांगत मार्गदर्शन करत आहे. पंडित शिवकुमार श्री बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या श्री शैल्यम जगतपीठाचे वंशज आहेत. सोळाव्या शतकांपासून पंडितजींच्या घरात आध्यात्मिक परंपरा आहे. त्याचे पुरावेही ग्रंथ पुराणांमध्ये आढळून येतात. ज्योतिष आणि वास्तू या विषयातील त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना आतापर्यंत भारत आणि भारताबाहेरील देशांमध्ये पंधरा विविध मानाच्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी गौरवण्यात आलंय. यातील सर्वात मानाचा सन्मान म्हणजे देशाच्या माजी राष्ट्रपती सौ प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते पंडितजींचा झालेला गौरव आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पुणे रत्न या पुरस्कारानं पंडितजींचा झालेला सन्मान. आज पंडितजींचं पुण्यात भांडारकर रोड या ठिकाणी मुख्य कार्यालय आहे. समस्या, अडचणी, चिंता, काळजी, प्रश्न असं खूप काही घेऊन सर्वसामान्य, राजकारणी, खेळाडू, सेलिब्रिटी पंडितजींच्या कार्यालयात मोठ्या आशेनं येतात आणि विज्ञान, तंत्रज्ञान, अध्यात्म, शास्त्र याचा मेळ घालत पंडितजी प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सहकार्य करतात. तसंच समाज कल्याणासाठी सध्या ते हिंदू आध्यात्मिक सेवा संस्थेचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत.
प्रेक्षक हो, आजचा हा आपला कार्यक्रम लाईव्ह आहे, त्यामुळे आपल्याला जर पंडितजींना आता काही प्रश्न विचारायचे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या लँडलाईन क्रमांकावरून आत्ता आपण फोन करू शकता आणि पंडितजींशी स्वतः संपर्क साधू शकता. आता आपण आजच्या या आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूया.
पंडितजी, प्रत्येक व्यक्तीच्या पत्रिकेत लग्न योग असतो. या लग्न योगाची स्थिती आता सध्या नेमकी कशी आहे हे आपल्याला कळतं का? ते तपासता येतं का?
<clears throat> नमस्कार. आजचा सब्जेक्ट खूप महत्त्वाचा आहे, कारण आता लग्नाचे दिवस चालू झालेले आहेत. अनेक लोकांचे लग्न, मुला मुलींची लग्न आहे ते वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्षापासून बघतात, तरी पण ती होत नाही आहेत. आता लग्न योग कसा आहे याचं उत्तर देतो. आता जस्ट एक बारावी परीक्षा संपली, आता तुम्हाला तुमच्या मुला मुलींना किती मार्क पडले ते कळालं, म्हणजे तुम्हाला डिसाईड करता येतं की आता हा मुलगा इंजिनिअरिंगला जाऊ शकतो का, किंवा याला कॉमर्सला टाकायचं, किंवा दहावी असेल तर कॉमर्सला टाकायचं का, इन बारावी सायन्स असेल तर कुठल्या साईडला जायला पाहिजे. एवढं जर एक्स्ट्रा एफर्ट असून काय करायला लागतील हे डिसाईड तुम्हाला तुमच्या पर्सेंटेजवर करायला लागतं. तसंच एखाद्याची पत्रिका बघितल्यानंतर ते मला ऑन the spot कळतं की या पत्रिकेत लग्नयोग कसा आहे, स्ट्रगल होणार आहे, इझिली होणार आहे, काय होणार आहे, तो अप्रॉक्सिमेट कधी होणार आहे, त्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे की ज्यामुळे ते पूर्णत्वाला येईल. हे पत्रिका बघून आपल्याला कळतं आणि त्याप्रमाणे त्या गोष्टी आपण उपाय केले की त्या गोष्टी त्या होऊन जातात.
पंडितजी असं म्हणतात की पत्रिकेत जर ग्रहदोष निर्माण झाला तर व्यक्तीला विविध अडचणींचा सामना करावा लागतो.
बरोबर.
जर लग्न योगासंबंधित ग्रहदोष निर्माण झाला तर त्याचा परिणाम काय होतो? खरोखर यामुळे लग्नास विलंब होऊ शकतो का?
बघा, लग्ना पत्रिकेत तुमच्या लग्नासाठी जर दोष असेल तर शंभर टक्के प्रॉब्लेम हा येतोच येतो. हे तुम्हा माझ्याकडे नेहमीच असे क्लायंट येतात. ग्रह दोषाचं उदाहरण द्यायचं झालं तर आता जी काय चाललेली परिस्थिती आहे, युद्धजन्य परिस्थिती चालू झालेली आहे, तर शनी जो आहे तो मीन राशीमध्ये प्रवेश करून हा अडीच वर्ष तिथं राहणार आहे. याच्यापूर्वी पण मी बाकी गेलं होतं, अप्रॉक्सिमेट दोन हजार वीसला सात जानेवारीला करोना हे शब्द पण माहीत नसताना वर्षभराचा पिरियड कसं जाणार आहे हे मी लाईव्ह लाईव्ह सांगितलं होतं. आता यू एसचं माझं तिकीट होतं तेरा जा तेरा फेब्रुवारीचं मी ते कॅन्सल केलं होतं, कारण नक्की मला यू एसमधून परत येता येणार नाही मला माहिती होतं. म्हणजे लक्षात ठेवा, ग्रहदोष आता पण ग्रहदोष चालू झालेले आहे. आता ह्या अनुषंगानं सांगू इच्छितो की पंधरा आता हा पार्ट निगेटिव्ह झोनमध्ये जाईल उद्यापासून, पंधरा मे पासून पंधरा जूनपर्यंत क्रुशल टाईम हा वर्ल्ड लेवलला असेल आणि भारतासाठी पण असेल. आता हा झाला ग्रहदोष, हा ओव्हरऑल युनिव्हर्स लेवलला आता ह्या पूर्ण ग्लोबल लेवलला आलेला असा ग्रहदोष, त्या सगळेच लोक यात पिचले जाणार, बरोबर आहे. अशाच पद्धतीनं हा झाला ग्लोबल इफेक्ट. पण तसाच आता कसा, हे पण मी prediction पूर्वी केलेलं आहे की कसल्या तारखेपर्यंत काय होणार आहे, युद्धाची परिस्थिती कशी होणार आहे, काय नाही, आणि हे अडीच वर्ष हा पार्ट चांगला चालणारच आहे कंटिन्युएशनमध्ये आणि खूप मोठा लॉस होणार आहे. आता हे कधी सांगितलं होतं, वर्षभरापूर्वी वगैरे.
तर टेक्निकली सायंटिफिकली आपण ते सांगू शकत नाही, पण हे ग्रहांच्या माध्यमातून आलो अगोदर प्रिडिक्ट केलं झालं. मी नाही, बऱ्याच लोकांनी प्रिडिक्ट केले केलेलं आहे, बरोबर आहे. आता लक्षात घ्या, म्हणजे काय आलं, ग्रह दोष जो आहे तो ऑलरेडी आपल्याला प्रिडिक्ट करता येतो, हे तर क्लिअर झालं. तसंच एखाद्या व्यक्तीला जेव्हा पत्रिका जेव्हा बघायला येतो तेव्हा त्या मुलाचं किंवा मुलीचं पुढचं Future जे आहे, मॅरिटल लाईफ हे चांगलं आहे की नाही आहे हे इथं प्रिडिक्ट करता येतं. फॉर एक्झाम्पल तुम्हाला देतो, माझ्याकडे चार दिवसापूर्वी एक असे आई वडील आले होते, काय क्लायंट सुपर क्लास वन ऑफिसरच्या टाईपचेच होते. ते आले आणि मला त्यांनी दा पत्रिका दाखवली मुलीची. म्हटलं पंडितजी असं असं आहे पत्रिका. म्हटलं पत्रिका तर घटस्फोटाच्या जवळपास चाललेली आहे. हो म्हटलं पंडितजी बरोबर आहे, लग्न पण झालंय, तुम्ही आम्ही तुम्हाला सांगितलं लग्न झालं तर घटस्फोटाचा प्रयत्न चालू आहे. सर म्हटलं या मुलीच्या पत्रिकेत ते fifty to fifty five percent घटस्फोटात दिसते, पण मुलाची पत्रिका जर पूर्ण घटस्फोटाची असेल मॅक्झिमम तर we can decide की आपण घटस्फोट घ्यायचा का नाही. मला फक्त मुलाची पत्रिका बघूया, डायरेक्ट एकाच पत्रिकेवर निर्णय देऊ शकत नाही. माझ्या असिस्टंटला सांगितलं, मुलाचं डिटेल दिलं, पत्रिका घेतली तेव्हा कळलं की या मुलाचा शंभर टक्के डिवोर्स होणारच आहे. या माणसाला वैवाहिक जीवनात सुखच ॲब्सोल्युटली नाही आहे. ऑन the spot त्याला डिसिजन दिले की नाव you can continue, तुम्ही हा डिवोर्स पुढे जाऊन हा डिवोर्स होणारच नाही, लग्न पुढे कंटिन्यू होणारच नाही. आता मी छातीठोकपणे सांगू शकतो की हे पुढे जाऊन टिकणार नाही, तर दुसरं लग्न करण्यासाठी तुम्ही प्रिपेअर व्हायला पाहिजे आणि आता डायव्होर्स द्यायला पाहिजे. हे कशावरून कळलं? यावरून कळलं की हे ग्रहदोष कसे आहेत आणि काय आहेत. तर यानंतर ह्या मुलीचं लग्न मला सेकंड करायचं आहे, तर त्यासाठी ग्रहशांती काय करायला पाहिजे काय नाही, की ज्यामुळं त्याचा इफ पुढच्या जीवनामध्ये इफेक्ट कमी होईल, अजून चांगला नवरा मिळेल आणि पुढचं Future स्ट्रॉंग होईल. या दृष्टिकोनातून तिचे दोष काढण्यासाठी जे आहेत वन ऑफ the remedy हे ग्रहशांती आहे. ग्रहशांती केली की सगळं होतं असं नाही. जसं डॉक्टरकडे गेलो ते गोळ्या एकच गोळी नसते, एक सपोर्टिव्ह ॲसिड वाढण्यासाठी वाढू नये म्हणून असते, किंवा एक अँटी अँटीबायोटिक्स असते, किंवा अशा असतात, ते नंबर ऑफ ॲटम्स त्यामध्ये असतात की विचार करून दिलेले असतात. अशाच पद्धतीने वेगवेगळ्या उपायामध्ये ग्रहशांती हा महत्त्वाचा इफेक्ट हा देतोच देतो. निगेटिव्हिटी त्यांना कमी होऊन जाते. अर्कविवाह किंवा कुंभविवाह अशा गोष्टी केल्यामुळं पुढच्या जीवनामध्ये चांगले दिवस येणार हरकत नाही. मात्र नंबर तेच सांगायचं परत मला की तुमच्या मुलीचं किंवा मुलीचं वैवाहिक जीवन कितीही चांगलं असू दे, पण समोरच्याचं जर का वैवाहिक जीवन प्रॉब्लेम असेल तर डायव्होर्स होऊ शकतो. फॉर एक्झाम्पल तुम्हाला गणितामध्ये शंभर शंभरपैकी शंभर मार्क पडले आणि तुम्हाला इंग्लिशमध्ये जर ट्वेंटी नाईन मार्क पडले तर तुमचं इयर हे फेल म्हणूनच येणार आहे. म्हणून आपण डिसाईड करायला लागते आपलं किती भारी शंभरपैकी शंभर असू दे, समोरची जी पत्रिका ट्वेंटी नाईन थर्टीची नाही पाहिजे. आणि हे फक्त प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स सांगता येतं. आणि गुणमेलनावर कुणीही घटस्फोट होईल हे प्रिडिक्ट करू शकत नाही. गुणमेलनाचा लग्न जमवण्याशी काहीही संबंध नाही. एक नाडी दोष आणि मृत्यू षडाक्षरामुळे काही घोटाळे होत नाहीत, हे शंभर टक्के असं रिअलाइज झालं. गुणमेलन करून लग्न करायचं पहिलं बंद करा. आणि जे ब्राह्मण आहे जे गुणमेलन करून लग्न करतात त्यांना पण मी सांगेन की ते बंद करून टाका, अभ्यास करा, पत्रिका बघा आणि घटस्फोट होतो का नाही बघा आणि मग पुढे जा. ते गुणमेलनाला काही अर्थ नाही. द अनेक वेळा चाळीस पन्नास वेळा मी अनेक चॅनलला सांगितलं, हे पूर्णपणे विचित्र गोष्ट आहे. म्हणजे लोकांचं डायव्हर्स होतं गण गुणमेलन करून लग्न केल्यामुळे.
आपण आता सांगितलं की लग्न जुळवताना पत्रिकेत दोघांच्या म्हणजे वधूवराच्या पत्रिकेत किती गुण जुळतायत हे पाहण्यापेक्षा त्यांच्या दोघांच्या पत्रिकेत दोष आहे की नाही लग्न योगात यावर लक्ष देणं अत्यंत महत्वाचं आहे, कारण कारण पुढे त्याचा परिणाम हा घटस्फोटावर नेणारा असू शकतो.
परफेक्ट, बरोबर, येस,
आता आपण काही उदाहरणं दिली, अनुभव सांगितले की आपल्याकडे व्यक्ती आल्या होत्या आणि पुढे आपण भाकीत केलं त्यांच्या घटस्फोटाविषयी.
ओके, बरोबर, बरोबर,
आता आपण आपल्याकडे आलेल्या व्यक्तींच्या तोंडूनच ऐकूया त्यांची प्रतिक्रिया, त्यांचा अनुभव.
ओके,
नमस्ते, माझे नाव माधुरी सचिन ठाकरे. मी दोन हजार सोळामध्ये पंडित शिवकुमार यांच्याकडे आली होती. अ, माझ्या आणि माझ्या हस्बंडचं लव्ह मॅरेज आहे. त्याच्यामध्ये आम्हाला थोडे अडथळा आलेले, ज्याच्यामध्ये मला कडक मंगळ होता आणि त्यांना मंगळ नव्हता. त्याच्यामध्ये लग्न करायचं की नाही करायचं, भरपूर ब्राह्मणांनी आम्हाला असं अ, सूचित केलं, म्हणजे सजेशन दिलं की तुम्ही लग्न करू नका. बट जेव्हा आम्ही पंडित शिवकुमार यांच्याकडे आले, त्यांनी आम्हाला खूप चांगलं गाईड केलं की तुम्ही लग्न करू शकता. कडक मंगळ जरी असला तरी आम्ही आमच्या म- कुंडली त्यांनी मॅच वगैरे केल्या, बघितल्या आणि योग्य तो निर्णय आम्हाला त्यांनी दिला. आणि आता आम्ही दोन हजार सोळामध्येच अ, लग्न झालं आमचं आणि आता आमचं लग्नाचं जे काय आहे लाईफ ती व्यवस्थित खूप चांगली आहे. आम्हाला एक छोटा लहान मुलगा पण आहे. जर कोणाला असं लग्नासाठी किंवा कुठल्याही गोष्टींमध्ये अडथळे असतील, अ, काही समस्या असेल तर तुम्ही पंडित शिवकुमार यांच्याकडे येऊन मार्गदर्शन घेऊ शकता.
माझं नाव पूजा भास्कर मोडवे. मी सरांकडे लास्ट इयर आले होते दोन हजार चोवीस मध्ये माझ्या लग्नासाठी. सरांनी जे रेमेडीज दिले, मला पुष्कराज आणि हिरा यूज करायला सांगितलं सरांनी आणि नंतर मंगळवारचं दान करायला सांगितलेलं, ते मी प्रॉपर सगळं फॉलो केलं. त्यानंतर मला स्थळ आलं छान. सरांनी जसं गाईड केलेलं की इंजिनियर मिळेल, एकुलता एक मिळेल वगैरे, पुण्यातच मिळेल, सेम तसंच मला स्थळ मिळालं आणि आता माझी मॅरिड लाईफ खूप चांगली चालू आहे. सरांवर माझा पूर्ण शंभर टक्के विश्वास बसला, त्यामुळे मी आज माझ्या भावाला घेऊन आली आहे. त्याच्या career career च्या रिलेटेड मी क्वेश्चन्स विचारले, तर डेफिनेटली त्याला पण इफेक्ट होईल सगळा. तर त्याला पण आता मी सरांनी जे रेमेडीज सांगितले ते फॉलो करायला सांगेल. Thank you.
आपल्याकडून मार्गदर्शन घेतलेल्या व्यक्तींनी आता आपले सुखद अनुभव आपल्यासोबत शेअर केले.
बरोबर,
खरं तर पंडितजी, असं सामान्यपणे असं असतं की वधूवराचे छत्तीस पैकी छत्तीस गुण जुळले की ती अतिउत्तम अशी पत्रिका किंवा तो संसार सुखाचा होईल असं मानलं जातं. पण आपण सांगितलं की जरी गुण कितीही जुळले पण लग्न योगात, पत्रिकेतल्या लग्न योगात जर का दोष असेल तर तो संसार सुखाचा होऊ शकत नाही.
परफेक्ट,
पण जर हे दोष असतील तर त्यावर उपायही असतीलच, जसं आपण आधी सुद्धा सांगितलं.
येस येस, आहेत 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 आहेत.
याबाबत आपण सविस्तर माहिती द्या की या दोषांचं आपण जर निवारण केलं, त्यावर उपाय केला तर तो संसार टिकू शकतो का?
बघा, डॉक्टरचं काम कसं आहे की आजार काय ते बघितल्यानंतर त्या प्रमाणात त्याला न्यूट्रल होण्यासाठी जसे उपाय दिले जातात तर ते पत्रिकेमध्ये वेगवेगळे उपाय असतात, ते उपाय करून तुम्ही पुढे जाऊ शकता. फॉर एक्झाम्पल, माझ्याकडे असंच एक क्लायंट आलं होतं की मध्ये दोघं ओळखतो एकमेकाला. जे व्यक्ती आले होते कॉलेजचे प्रोफेसर होते दोघं पण, ते आले होते. तो मुलगा कॅ कॅलिफोर्निया माझ्याकडे आला होता आणि पत्रिका जुळ अनेक लोकांनी छत्तीस गुण जुळतात, लग्न करून टाका म्हणून सांगितलं. त्या मुलाचं पण त्या मुलींचं अफेअर टाईप झालं होतं. जेव्हा पत्रिका बघितली तर शक्यच नाही म्हटलं, इथं हे मुलगीचा डायव्होर्स आणि मुलाला प्रचंड त्रास होईल आणि नंतर मग कोर्ट मॅटर आणि हे ते इतके होतील काय अनबिलिव्हेबल प्रॉब्लेम येईल. ते तर घाबरून गेले म्हणजे असं कसं काय. ते मुलगा आला, मीनवाईल महिना दोन महिन्यात मुलगा आला, तो मला इतका चांगला चालत ब्युटिफुल बेस्ट मुलगा होता एकदम हँडसम होता आणि बिचारा शांत आणि सरळ होता. या मुलीच्या पत्रिकेमध्ये घोळ होता. म्हटलं बाबा हा मुलगा जो आहे जो हिच्या प्रेमात आहे हा तर इझिली यामधनं बाहेर पडणार नाही, पूर्ण स्वरूप दिसणार नाही. म्हणून जे शांतीवर काय करायला पाहिजे, पहिल्यांदा म्हटलं त्या मुलाच्या मुलाला सगळं क्लॅरिटी यायला पाहिजे, म्हणून आपण शांतीवर सगळ्या गोष्टी करून घेतल्या. त्यानंतर असे काही इन्सिडन्स आले की त्या दोघांमध्ये लक्षात आलं की मुलगी आरोगन्सी जास्त वाढलेली आहे आणि त्या दरम्यानच्या काळामध्येच त्यांचं वादविवाद भांडण टोकाला जाऊन त्या मुलीनं कंप्लेंट वगैरे करण्याचा प्रयत्न केला. म्हटलं बघा आता अजून साखरपुडा व्हायचा आहे तरीसुद्धा ऑलरेडी ह्या गोष्टी झाल्यानंतर किती त्रास झाला, त्या मुलाला ते रिअलाईज झालं आणि त्यानंतर ते लग्नाला पुढे गेलेले नाहीत. आता तो मुलगा आता जस्ट एक तीन महिन्यापूर्वी घडली गोष्ट आहे, आता दुसरं मुलगी बघून लग्न करण्याच्या तयारीत तो आहे. म्हणजे आपल्या डोळ्यासमोर जे पटल पडलेलं असतं, ही व्यक्ती चांगलीच आहे, असंच आहे, तसंच आहे, आपण करायलाच पाहिजे, या गोष्टी पण अनेक उपाय करून आपण ते रिअलाईज करून देऊ शकतो आणि परफेक्ट एक चांगला व्यक्ती जीवनामध्ये आणून सक्सेसफुल करू शकतो.
अगदीच अगदीच बरोबर आहे. आता आपल्या बरोबर जोडलेले आहेत कोल्हापूरहून सीमा, त्यांना आपल्याला काही प्रश्न विचारायचे आहेत पंडितजी.
येस, बोला.
बोला सीमा.
हां, नमस्कार सर. माझ्या मुलाची पत्रिका एकोणतीस नऊ पंच्याण्णव,
येस, नमस्कार. हां,
जन्मस्थळ कोल्हापूर, जन्मवेळ एक वाजून सात मिनटं रात्री.
झिरो वन झिरो सेवन, कोल्हापूर ना?
हां, कोल्हापूर.
काय करतो मुलगा?
मुलगा तो मेकॅनिकल इंजिनियर आहे.
ओके,
तर जॉब करू दे की बिझनेस करू दे आणि वैवाहिक जीवन कसं आहे?
येस, ओके, परफेक्ट. अतिशय उत्तम प्रश्न आहे. मला सगळ्या प्रेक्षकांना हे सांगायचं आहे, एकदा परफेक्ट कसा क्वेश्चन विचारला त्यांनी. आता इंजिनियर झालाय, जॉब, मी पण एक इंजिनियर आहे, ओके, तर काय करायला पाहिजे, जॉब करायला का बिझनेस केला पाहिजे? परफेक्ट. असंच तुम्ही तुमच्या मुलांच्या दृष्टिकोनातून पण जे बारावी पास झाले किंवा दहावी पास झाले, आताच प्लॅनिंग करा की तुम्ही विचार करा की मुलाला बिझनेस चांगला का जॉब चांगला आहे. जर जॉब चांगला आहे, बिझनेस चांगला नसेल, जाऊ दे, जॉबच्या पॉईंट ऑफ व्ह्यू शिक्षण घेऊ दे. जर बिझनेस चांगला, जॉबच चांगला असेल तर प्रश्नच मिटला. म्हणून या मुला दृष्टिकोनातून बघितलं तर याच्या मेकॅनिकल इंजिनियरचा आणि पुढच्या जीवनाचा काही संबंध येणार नाही. काही वर्षांनी तुम्हाला सांगालच. बिझनेससाठी जबरदस्त चांगली पत्रिका आहे, इम्पोर्ट एक्सपोर्टपर्यंत बिझनेस जाणार आहे, प्रॉपर्टी, जमीन जुमला सगळ्या गोष्टी अतिशय उत्तम आहेत. विवाहाच्या दृष्टिकोनातून थोडासा प्रॉब्लेम आहे, त्यासाठी अर्कविवाह नावाचा विधी करायला मी सांगेन आणि पुष्कराज आणि पाचू वापरायला सांगेन, ते वापरा. आणि यांनी यांनी जॉब केला पाहिजे का? येस, कुणीही पहिल्यांदा जॉब हा दोन तीन वर्ष केलाच पाहिजे की आपल्याला समजलं पाहिजे समजलं पाहिजे कसं प्रोटोकॉल असतं, कसं चालतं, हायरार्की कशी कंपनीमध्ये असते. ज्या क्षेत्रात त्याला बिझनेस करायचा त्यामध्ये त्याला जॉब करू दे आणि त्यानंतर स्वतः ओन बिझनेस चालू करू दे, पार्टनरशिप करायला नको. आणि प्रचंड म्हणजे ही पत्रिका बिझनेससाठी करोडपतीची पत्रिका आहे, no doubt about that. बिंदास बिझनेस तुम्ही प्लॅनिंग करू शकता. येस,
अगदीच आपण सीमा यांना सविस्तर असं उत्तर दिलेलं आहे पंडितजी. आता आपल्या बरोबर जोडलेले आहेत अनुश्री नागपूरहून. बोला अनुश्री.
नमस्कार नमस्कार सर.
बोला बोला.
सर, मला माझ्या लग्नाबद्दल विचारायचं आहे. माझं मॅरिड लाईफ कसं असेल आणि लाईफ पार्टनर कसा मिळणार आहे. माझी डेट ऑफ बर्थ आहे एक एक मे एकोणीसशे शहाऐंशी
हां, एकोणीसशे
शहाऐंशी eighty six.
Eighty six, okay. हां,
वेळ आहे रात्री दोन वाजून वीस मिनिटे आणि नागपूर नागपूर.
जन्म ठिकाण, तुम्ही काय करता आता?
माझं एम कॉम झालं आहे सर. मी सर्व्हिस करत होती, पण आता करत नाही.
ओके ओके, मकर रास आहे, श्रवण नक्षत्र आहे. ओके, मंगळाची दृष्टी पडते. इनलॉज म्हणजे सासू जे आहेत किंवा बाकीचे इनलॉज यांच्यामुळे प्रॉब्लेम, घटस्फोट होऊ शकतो. Number one. Number two, mama's boy म्हणजे आपल्या घरातल्या लोकांचं ऐकायचं आणि बायकोला त्रास द्यायचं किंवा बायकोला व्हॅल्यू द्यायची नाही, या गोष्टी आता बऱ्याच चाललेल्या आहेत. तर नवरा जो आहे, जो मुलगा आहे, त्यानं लग्न केल्यानंतर आपल्या आई तर देवासारखीच आहे, तिची तिचा रिस्पेक्ट हा वेगळाच आहे आणि एक दुसरी मुलगी दुसऱ्या घरातून आपल्या घरात लग्न करून आले तिचा रिस्पेक्ट वेगळा आहे. तर दोघांना बॅलन्स करून राहिलं तरच पुढची गाडी संसार ही चांगली चालू राहते. हे अनेक लोक विसरतात आणि आणि नवीन आलेल्या मुलीला प्रॉब्लेम होऊन जातो आणि डायव्हर्सची पत्रिका तयार होते आणि ती कशा पद्धतीची तशी पत्रिका आहे का हे मला पत्रिका बघून कळतं. पण कुणाकोणाला असं असेल तर मला दाखवायची आयडिया मला इथेच येते. तर अतिशय हुशार, बुद्धिमान, ब्रिलियंट अशी व्यक्ती आहे. पंच्याऐंशी वर्ष कमीत कमी वय आहे. बिझनेसच्या दृष्टिकोनातून पत्रिका चांगली नाही, जॉबच्या दृष्टिकोनातून पत्रिका चांगली आहे. जे तुम्ही शिक्षण सांगितले ते खूप कमी आहे, अजून शिक्षण होऊ शकतं. संतती हुशार, बुद्धिमान आहे, वैवाहिक जीवन एकदम बेस्ट आहे. फक्त एवढं रिक्वेस्ट आहे की याच्या पुढच्या वेळेला पत्रिका मला दाखवा आणि मगच लग्न करा, कारण हे घटस्फोटाची पत्रिका तयार होते. ते मला दाखवा, मी उपाय देईन. मग त्या मुलाची पत्रिका मला दाखवा, त्या मुला जीवनात वैवाहिक जीवन चांगलं आहे की नाही, संतत सुख चांगलं आहे की नाही, प्रेमळ आहे की नाही, प्रॉस्पेरिटी आहे की नाही, बायकोला रिस्पेक्ट देणार आहे की नाही, धाडसी आहे की नाही, या सगळ्या गोष्टी पत्रिकेत बघूनच लग्न करायला लागतं. एवढे गुण जुळले लग्न करा, ॲब्सोल्युटली रॉंग, काही संबंध नाही. या कुठल्याही गोष्टी पत्रिकेमध्ये मुलगा कसा आहे काय नाही काही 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 कळत नाही, लक्षात घ्या. तर गुणमिलनाचा विषय सोडून द्या आणि पत्रिका बघून ठरवा आणि माझ्याकडे तुम्ही पाठवा, जे का स्थळ येतील त्याप्रमाणे तुम्ही लग्न करू शकता.
अगदी पंडितजी, आता आपण अनुश्री यांना सविस्तर असं मार्गदर्शन केलेलं आहे. आता आपल्या बरोबर जोडलेले आहे स्नेहल मुंबईहून. बोला स्नेहल.
बोला.
हॅलो.
येस,
माझं नाव स्नेहल काशीद.
जन्मतारीख?
जन्मतारीख एकतीस ऑगस्ट एकोणीसशे शहाण्णव.
टाइम
जन्मवेळ सव चार वाजून पंधरा मिनटे दुपारी आणि स्थळ पुणे.
काय करता तुम्ही?
मी सध्या जॉबला आहे.
शिक्षण?
B com graduation.
Yes, question
मला लग्नाबद्दल विचारायचं होतं, लग्नाचा योग आणि पुढे लाईफ कशी असेल लग्नाची.
बघा. फर्स्ट पॉईंट दोन शुक्र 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 या ठिकाणी आला, म्हणजे ठीक आहे, अजून काही थोडंसं शिक्षण, जास्त शिक्षण होणार नाही आहे. पण ही मंगळाची पत्रिका आहे. मंगळाची पत्रिकाचा प्रॉब्लेम आहे असं ॲब्सोल्युटली असंच नाही, लक्षात घ्या. तर मंगळाची पत्रिका असल्यामुळं ही पत्रिका तुम्ही कुठंही दिली, कुठंही ग्रह आपल्या वधूसूचक मंडळात तुम्ही कुठे नाव नोंदवलं तर हे परस्पर जे व्यक्ती आहेत ते तुमचं डिटेल घेऊन जाणार, त्यांच्या ब्राह्मणाला विचारणार, कडक मंगळ आहे तर लग्न करू नका, घटस्फोट होऊन सांगणार. आणि त्यामुळं तुमच्याकडे येणारं चांगल्या क्वालिटीची जी मुलं यायला पाहिजेत ती तुम्हाला येणार. अनेक लोकांना असा अनुभव असेल की आपल्याकडं चांगले चांगल्या क्वालिटीची स्थळं येत नाही आहेत, जवळच्या नातेवाईकांना पाठवल्यानंतर पण थोडं यस होते, सगळं होते, पण डिटेल पाठवल्यानंतर काय कॉल नाही काय नाही, म्यूट मोडवर जातात. आणि तुम्हाला पाहिजे ते एक्सपेक्ट नसलेली, जास्त क्वालिफाईड नसलेली, दिसायला स्मार्ट नसलेली अशी मात्र हात धुवून मागं लागतात, कधी करणार कधी करणार, अशा गोष्टी होतात. तर त्यामुळं हेच तुमच्याबरोबर होत्यामुळे अडचणी येऊ शकतात. त्यासाठी मी सेपरेट उपाय ऑफिसमध्ये यांना देत असतो, त्या ठिकाणी तुम्ही येऊन ते उपाय घेऊ शकता. बारा एक दोन तीन म्हणजे दोन हजार या पंचवीसच्या जून नंतर लग्नाचे योग अति उत्तम चालू होतात. फक्त एवढी एकच रिक्वेस्ट आहे की तुमच्या पत्रिकेप्रमाणे एकत्रित कुटुंबात राहणं थोडं त्रासदायक होऊ शकतं. इनलॉजमुळं तुम्हाला त्रास होईल, म्हणजे लक्षात घ्या, म्हणजे सासू आणि जे काय नणंद त्यांच्यामुळे त्रास होईल, त्यात त्यांचा दोष नाही आहे, हे तुमच्याच पत्रिकेत की दोष होणार आहे, त्यामुळे त्यांना दोष देण्यात काय येत नाही. त्यामुळे असं स्थळ बघायचं की रिमोट तुम्ही नवरा बायको राहताय आणि लांब असते, that would be best option. तुम्हाला कम्युनिकेशन हे चांगलं राहील. आणि हा दोष कमी होण्यासाठी मी जे काय उपाय देईन ते तुम्ही उपाय करा आणि या जून नंतर डिसेंबरपर्यंतचा पाठमध्ये लग्न व्हायला काही हरकत नाही.
स्नेहल यांना आता आपण मार्गदर्शन केलेलं आहे पंडितजी, आणि आता आपल्या बरोबर जोडलेले आहेत नागपूरहून प्रीतम.
येस,
बोला प्रीतम.
बरं,
मला माझ्या भावाबद्दल विचारायचं आहे.
येस,
त्याची डेट ऑफ बर्थ पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याऐंशी आहे.
ओके.
सॉरी, पंच्याऐंशी नाही, शहाऐंशी आहे.
Time
Eighty six.
time time वेळ
सकाळी सात वाजून दहा मिनटं.
सात दहा. ओके. जन्म ठिकाण
अमरावती.
अमरावती. हां, क्वेश्चन
तर मला लग्नाबद्दल विचारायचं आहे, कारण आम्ही आता बरेच सर्च करतोय पण अजून काही योग आला नाही आहे.
बघा, सिंपल आहे. ओके, मुलगा अतिशय स्मार्ट आहे दिसायला, शांत आहे, पोलाईट आहे, प्रेमळ आहे, सहनशील आहे, बुद्धिमान आहे, चांगलं शिक्षण झालेलं आहे, एज चांगलं आहे, संतती चांगली होणार आहे, आउट ऑफ इंडिया अनेक वेळा जाईल, दहा वर्ष बाहेर राहील तो. मात्र मकरेचा मंगळ चतुर्थात आहे. तुम्ही कुठंही पत्रिका, आता जस्ट मी तुम्हाला जे काय बोललो होतो की ही पत्रिका कुठं दाखवली की समजा ते एखाद्यावर जुळलं आणि त्यांनी त्यांच्या ब्राह्मणाला दाखवलं की म्हणा मंगळ मकरेचा आहे, कडक आहे, शंभर टक्के डा डायव्होर्स होणार, वादविवाद होणार, मुलगा स्वभावानं चांगला नाही, बायकोला मारहाण करणं, असं काहीही सांगू शकतात, ते लक्षात घ्या. तर मंगळ इथं दिसतो, खरंच चतुर्थात मंगळ असेल तर मात्र याला आपण ब्रह्म ब्रह्मचारी योग पण असं म्हणतो. पण असं काय ब्रह्मचारी होईल असं नाही, गुरु चांगला आहे, काय काळजी करायची गरज नाही. मला एकच सांगायचं आहे की प्रत्येक गोष्टीचे उपाय मी तुम्हाला इथं सांगू शकत नाही. तुम्ही माझ्याकडं ऑफिसला या, अपॉइंटमेंट घेऊन या. मग लग्न होण्याच्या दृष्टिकोनातून मी तुम्हाला उपाय देणे अकरा बारा एक दोन तीन लक्षात घ्या, हे दोन हजार सव्वीसच्या आत लग्न व्हायला पाहिजे, दोन हजार सव्वीसच्या मेच्या आत लग्न व्हायला पाहिजे, नाहीतर पुढं तीन वर्ष होणार नाही. त्यामुळं you have to try hard. मला येऊन भेटा, मी सांगेल उपाय तुम्ही करा, मग काय काळजी करायची गरज नाही.
खरं तर आपल्या अनेक प्रेक्षकांच्या मनात विविध प्रश्न असतील, त्यांना विविध प्रश्न पंडितजींना विचारायचे असतील, पण आजच्या आपल्या या कार्यक्रमाला वेळेची मर्यादा आहे, त्यामुळे आता आपल्याला इथेच थांबावं लागणार आहे. पंडितजी, आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि आम्हाला लग्न योगाबाबत इतकं सखोल मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी आपले मनापासून आभार व्यक्त करते.
धन्यवाद.
प्रेक्षक हो, आता वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. आपल्याला पंडितजींशी जर बोलायचं असेल, त्यांच्याकडून मार्गदर्शन मिळवायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर आपण नक्कीच संपर्क साधू शकता. आपण थांबूया इथेच.